बसा, खाली बसा. पहिल्यांदा माझा परिचय देतो. माझे नाव श्री पाटील एस बी. मी आपल्या शाळेमध्ये कला शिक्षक या पदावर कार्यरत आहे. आलं लक्षात? तर आपण काय शिकायचे आज? चित्रकला शिकायची आहे. यापूर्वी काय शिकले आपण? काय शिकले यापूर्वी? कागदापासून विविध वस्तू बनवणं शिकवले का नाही? तर आज दिनांक आहे सोळा महिना ऑगस्ट आणि वर्ष दोन हजार पंचवीस आणि वार कोणता आहे आज? शनिवार. बरोबर आहे. आज दिनांक किती आहे? किती आहे दिनांक आज? सोळा आहे ना? आज दिनांक सोळा, महिना किती आहे? आठवा महिना, म्हणजे कोणता महिना? ऑगस्ट महिना आणि वर्ष दोन हजार पंचवीस. हां, आणि आज वार कोणता आहे? कोणता वार आहे? शनिवार. हां, आज आजचा वार शनिवार. तर यापूर्वी आपण काय काय शिकलं? आता हे प्लास्टिकच्या आपल्या ह्याच्या कागदाच्या गिलासापासून आपण आकाशकंदील बनवलं, बनवलं का नाही? हां, त्याच्या प-, पहिले आपण काय शिकलं? हे झुंबर बनवायला शिकलो, शिकलो का नाही? त्याच्यानंतर हे आपल्या भिंतीवरलं डेकोरेशन कागदापासून आणि खपटापासून बनवायला शिकलो, शिकलो का नाही? हां, मग आपण आता दीपावलीच्या सुट्ट्यामध्ये अननस बनवायला शिकलो आपण, खपटापासून अननस. हां, तर आपण दीपावलीच्या सुट्ट्याला घरी जातो, जातो ना? घरी गेल्यानंतर तुमच्या पप्पासोबत किंवा आईसोबत तुम्ही जाता का नाही शेतामध्ये? शेतामध्ये फिरायला जाता ना? शेतामध्ये जातो ना आपण? शेतामध्ये गेल्यानंतर काय दिसतं आपल्याला? काय दिसतं शेतामध्ये गेल्यानंतर? पक्षी दिसतात आपल्याला, पक्षी प्राणी वगैरे. हां, त्याच्यापैकी आपण कबूतर बघतो शेतामध्ये गेल्यानंतर, टिवटिवी बघतो आपण, साळुंकी बघतो, विविध पक्षी बघतो ना. त्याचबरोबर आपण कधी कधी ढग दाटून आले शेतामध्ये तर काय दिसतं आपल्याला? मोर. मोर दिसते का नाही? मग आज काय शिकायचं आपल्याला? मोर शिकायचं आपल्याला. मोराबद्दल माहिती घ्यायची आहे आणि मोराचं चित्र काढायला शिकायचं आहे आपल्याला. तर हे काय? काय? मोर. मोर आहे ना?
थोडं हे करा सर, त्याला क्लोज करा थोडं. आलं लक्षात? करा सर चालू. हा मोर आहे. आता आपल्याला या मोराबद्दल काय माहिती माहिती घ्यायची आहे, जे काय आहे ते. मोर हा आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे, आहे का नाही? आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? मोर, बरोबर. आणि मोर काय आहे? हे सरस्वतीचे वाहन आहे. सरस्वती देवी आहे ना, ते त्यांचं वाहन आहे. आणि मोराच्या डोक्यावर काय असतो? तुरा असतो ना, मोराच्या डोक्यावर तुरा असतो. काळे ढग दाटून आले का नाही, मग ती मोर काय करते, शेतामध्ये नाचायला लागते का नाही? हां, नाचते का नाही मोर? आणि मोराच्या पिसापासून आपण विविध शोभेच्या वस्तू बनवतो. आपल्या देवाऱ्यावर वगैरे मोराचे पीस ठेवतो, त्यापासून काही वस्तू बनवतो बनवतो का नाही आपण? हां, तर आपण काय करायचं आता, मोराचं चित्र काढायला शिकायचं आहे. त्यासाठी काय करायचं आपल्याला, प्रथम प्रथम आपल्याला हे काढून घ्यायचं. हां, घेतले. त्यानंतर ते ते काढता सगळ्याला घ्या, काढायला चालू करा तुम्ही. घ्या पेन्सिल, हे घ्या कागद पेन्सिल. इथे काढता येते ना आपल्याला सर्वांना, काढून घ्या हे. त्यानंतर हे तुरा काढून घ्यायचे आपल्याला डोक्यावरचा. तुरा काढल्याच्या नंतर हे काय करायचे आपल्याला, हे पिसारा मोराचा, हे झाले मोराचे पाय. हां, तर आपण काय केलेलं आहे, मोराचं चित्र काढलेलं आहे छान पद्धतीने. फक्त आपण स्केच केलेला आहे. यानंतर आपण यामध्ये कलर भरायला उद्या शिकणार आहोत. हां, आज फक्त आपण स्केच करून घ्यायचे आहे. स्केच केल्यानंतर आपण उद्या यामध्ये कलर कलर भरता येईल. ठीक आहे, नमस्कार.